नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव त्यांच्याच शब्दात सांगत असते. असंख्य वेळा मी स्वामी भक्तांच्या घरामध्ये घडलेले स्वामी चमत्कार हे तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये दाखवत असते. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी सेवेकरी टव हर्षदा खानविले या ताईंचा जो चित्तथरारक अनुभव सांगणार आहे, हा अनुभव प्रत्येकाच्या अंगावर शहारे आणणारा आणि प्रत्येकाच्या काळजाला लागणार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त हे दररोज आपल्या घरामध्ये स्वामी सारामृताचं पारायण करतात, नित्यसेवेमध्ये सारामृत ग्रंथाचं पठण करतात. हा सारामृत ग्रंथ किती पवित्र असतो आणि भक्तांच्या पाठीशी हा ग्रंथ कसा ठाम उभा राहतो हे पाहण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण हा अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ हर्षदा आणि आज या चॅनलमधून मी सर्वच स्वामी भक्तांना माझ्या आयुष्यात घडलेला हा अत्यंत चित्तथरारक अनुभव सांगत आहे. खरं तर मी जातीने बौद्ध आहे, त्यामुळे आमचे देवधर्म हे सगळं काही वेगळं. मात्र मी जे लग्न केलं ते हिंदू मुलाशी, जो जातीने हिंदू आहे, कारण आमचं लव्ह मॅरेज. सुरुवातीला 4 वर्ष आमच्याशी कुणीच बोलत नव्हते. खरं तर माझ्या घरच्यांनी आमचं नातं स्वीकारावं, आमच्या आयुष्यात सगळं काही ठीक आणि चांगलं असावं म्हणून मी माझ्या एका जवळच्या मैत्रिणीकडून स्वामी सेवा घेतली. ती नेहमी म्हणायची, अशक्य सर्व काही फक्त स्वामीच शक्य करतात.
स्वामी भक्तांच्या पाठीशी ठाम असतात, तू त्यांची सेवा कर, तुला प्रचिती येईल. आणि मग मी तिथून स्वामी सेवा करायला लागली. स्वामींचे मंत्र, तारक मंत्र, जप, अभिषेक जसे जमेल तसं मी सगळं काही करायचे. आणि खरंच मी स्वामी सेवेला सुरुवात केली. त्याच्या 6 महिन्यात मला गोड बातमी मिळाली. मी प्रेग्नेंट होते. जसं माझ्या घरी हे कळालं, माझ्या सासरचे माहेरचे सगळेच लोक आमच्या जवळ आली. दोनही लोकांनी आम्हाला माफ केलं. तिथून मी स्वामींची परमभक्त झाली आणि मनापासून स्वामी सेवा करू लागली. जवळपास असे 15 वर्ष निघून गेले. मला एक मुलगा, ज्याचे नाव होते समर्थ. स्वामी कृपा म्हणून आम्ही त्याला समर्थ म्हणायचो. आता समर्थ 12 वर्षांचा झाला. खरं तर तो वयाने 12 वर्षांचा होता, मात्र खूप मोठा होता. कुणीही पाहिलं तर तो अगदी 16 ते 17 वर्षांचाच वाटायचा, कारण त्याची उंची, त्याची तब्येत ही खूप मोठी होती. त्या दिवशी तो शाळेतून घरी आला आणि पूर्ण दिवस तो बेडवर पडून राहिला. काही विचारायला गेलं तर तो काहीच सांगत नाही. मला वाटलं काही बिनसलं असेल, मित्रमैत्रिणींशी भांडण झालं असेल किंवा शिक्षकांनी चांगला चोप दिला असेल, अभ्यास केला नसेल. दुपारी 1 वाजता तो आला, संध्याकाळी 7 वाजले तरीही तो बेडवरून उठला नाही. 7 वाजून गेले आणि त्याच्यानंतर तो जोरजोराने किंचाळू लागला. काय झालं माझ्या लेकराला हे पाहण्यासाठी मी जवळ गेले तर त्याच्या पोटातील एका कुशीमध्ये खूप दुखत होते. मग मी आणि माझ्या मिस्टरांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी त्याला ॲडमिट केलं. खूप तपासण्या केल्या, मात्र काय झालंय समजत नाही. 6 दिवस तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता, पण निदान लागत नव्हतं. शेवटी त्या दिवशी डॉक्टरांनी एकत्रित 11 चाचण्या केल्या आणि मग त्यात कळालं की माझ्या लेकराला कॅन्सर आहे. हा कॅन्सर पोटाचा म्हणजे स्टमक कॅन्सर होता, जो 99% वेळा समजत नाही. जेव्हा तो कळतो तेव्हा थर्ड स्टेज असते. मात्र यावेळी माझ्या लेकराची सेकंड स्टेज होती आणि हा जीवघेणा आजार दुश्मनावरतीही अगदी त्याच्याही नशिबात नसावा. खरं तर आम्ही कॅन्सरचं नाव ऐकलं आणि आमचे पाय थरथरायला लागले. एकुलता एक मुलगा आणि हे काय घडले काहीच कळेना. डॉक्टरांनी आम्ही प्रयत्न करतो असे सांगितले, मात्र आम्हाला आता सर्व काही भयानक वाटत होते. मी माझ्या मिस्टरांना हॉस्पिटलमध्ये राहण्यास सांगितलं आणि त्या दिवशी म्हणजे तब्बल 7 दिवसांनी मी पहिल्यांदा घरी गेली. मी स्वामींसोबत खूप भांडली. संकल्प करून मी दिवसाला 11 सारामृत पारायणं 11 दिवस करेन असं सांगितलं आणि मी पारायणाला सुरुवात केली. मी पहाटे 3ला उठायचे, घरातला आवरायचे, 4 वाजता पारायणाला बसायचे. ते दुपारी 4 वाजेपर्यंत मी कंटिन्यू पारायण वाचत असायचे. म्हणजे मी कंटिन्यू सारामृत जे आहे त्याचं पठण करत असायचे. त्यानंतर 5 ते 5:30च्या दरम्यान मी हॉस्पिटलमध्ये जायचे आणि मग काही तास मी तिथेच थांबायचे. डॉक्टरांनी इमर्जन्सी, किमोथेरपी सर्व ट्रीटमेंट सुरू केल्या. असंख्य प्रयत्न डॉक्टरांचे सुरू होते, पण कोणतीच प्रक्रिया रिस्पॉन्स देत नव्हती. मध्ये पारायण सुरू झाले आणि 5 दिवस पूर्ण झाल्यावर आम्हाला सुतक लागले. मग 13 दिवस पारायण पूर्णपणे थांबले. आता मला अजून भीती वाटू लागली की मी पारायणाला सुरुवात केली आणि सुतक आले, आता काहीतरी भयानक संकट येईल असं माझं मन मला सांगत होतं. त्यानंतर 13 दिवसांनी सुतक संपले. मी पुन्हा पारायणाला सुरुवात केली. माझ्या पारायणाची 11 दिवस पूर्ण झाली. 11वा दिवस होता. मी स्वामींपुढे पदर पसरला. स्वामी चमत्कार करा, स्वामी काहीतरी अनुभव द्या, माझ्या लेकराचं आयुष्य वाढवा, माझा श्वास मला पुन्हा परत द्या, असं मी स्वामींकडे पदर पसरून मागत होते. तितक्यात माझ्या मोबाईलवरती मिस्टरांचा फोन आला. ते रडत होते आणि रडूनच सांगत होते, तू असशील तशी हॉस्पिटलला निघून ये. मी रिक्षा पकडली, हॉस्पिटलमध्ये पोचले. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले, हा गेलाय, याला घरी घेऊन जा. मी ते ऐकले, ते शब्द माझ्या कानावर होते आणि तितक्यात मी बेशुद्ध झाले. इतकी पारायण केली, इतकी सेवा केली, इतकी वर्ष मी स्वामींचं निस्वार्थपणे केलं, मात्र आज सगळं काही मला असफल वाटलं. सगळं काही संपल्यासारखं वाटू लागलं. सगळ्या नातेवाईकांनी माझी समजूत काढली, मात्र अजूनही माझे मन मानत नव्हते. ज्या ICUमध्ये माझा मुलगा होता मी तिथे गेले. माझ्यासोबत स्वामींची विभूती होती. मी ती विभूती बाहेर काढून त्याच्या कपाळाला लावली. खरं तर त्याचं डोकं, हात, पाय सगळं काही थंड होतं. छातीची धडधड थांबली होती. समोर माझा मुलगा मृत अवस्थेत मला दिसत होता. मात्र तरीही स्वामींचा चमत्कार पाहण्यासाठी मी ती विभूती त्याच्या कपाळाला लावली.
शेवटचा पर्याय म्हणून स्वामींना जोरजोराने आवाज देऊ लागली, स्वामी या, ताबडतोब या, चमत्कार करा, माझं भाग्य बदला, माझ्या मुलाला आयुष्य द्या, असं मी म्हणत होते. आणि त्या क्षणात माझ्या लक्षात आलं, माझ्या मुलाचा उजवा डोळा हा हलत होता. मी धावत पळत बाहेर गेले. मी डॉक्टरांना बोलवले. खरं तर डॉक्टरांनी माझ्याकडे दुर्लक्ष केले. असं शक्य नाही आहे, तुम्ही स्वतःला सावरा, असे डॉक्टर म्हणाले. पण मी खूप रडत होते. मग माझ्या समाधानासाठी डॉक्टर ICUमध्ये आले आणि जेव्हा त्यांनी माझ्या मुलाला पाहिले तर त्यांनाही काहीतरी वेगळे वाटले. त्यांनी इमर्जन्सी स्टेथोस्कोप लावून मुलाला चेक केले तर तेही अजब झाले. जो मुलगा गेला होता तो जिवंत कसा झाला याचा ते विचार करू लागले. मग त्यांनी इमर्जन्सी दुसऱ्या 3 डॉक्टरांना एकत्रित बोलवलं, पुन्हा ट्रीटमेंट सुरू केली आणि तब्बल 41 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर त्यांनी माझ्या मुलाला डिस्चार्ज दिला. ज्या दिवशी डिस्चार्ज होता त्या दिवशी गुरुवार होता. योगायोगाने हा दुर्मिळ योग एकत्र आला. मुलाला हॉस्पिटलमधून सोडले. मात्र आजही त्या हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलाच्या नावाची पाटी आहे. कारण हा दिव्य चमत्कार त्या हॉस्पिटलमध्ये घडला तो फक्त स्वामींच्या कृपेने. त्या दिवसापासून तिथले जे डॉक्टर होते तेही स्वामींना मानू लागले आणि तेही स्वामींचे परमभक्त झाले. ताई म्हणतात, खरंच स्वामी आहेत, स्वामी आहेत आणि फक्त स्वामीच आहेत. ते म्हणतात ना, अधने विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाचे भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. खरंच या वाक्यांची त्या क्षणात मला पुरेपूर प्रचिती आली. स्वामी कुठे फेडू तुमचे उपकार मी, कसे मानू तुमचे आभार मी. प्रत्येक जन्मोजन्मी तुमची सेवा करण्याचे भाग्य मिळावे आणि प्रत्येक जन्मात तुम्हीच माझे गुरु व्हावे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. भक्तांनो, खरंच अद्भुत, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही असे अनुभव शेअर करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.